नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण डाळिंब बागांना वाढत्या उन्हाच्या धोक्यामुळे काय उपाययोजना करता येतील ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मराठवाड्यात ढगाळ वातावरण असले तरी उन्हाळ्याच्या अंतिम टप्प्यात उत्तर महाराष्ट्रात उन्हामध्ये वाढ झाली आहे. नाशिक जिल्ह्यात देखील पारा 40च्या पार गेला आहे. त्यामुळे डाळिंब हे तणावात आहे. तर वाढत्या उन्हामुळे आंबे बहरातील फळेही तडकली जात आहेत. उन्हामुळे फळांवर चट्टे पडतात, तर काढणीयोग्य तयार झालेले फळे टिकवून ठेवण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. राज्यभरातील डाळिंब बागांना कीड, रोगराईचा धोका निर्माण झाला आहे. हे कमी म्हणून की काय, आता वाढत्या उन्हामुळे डाळिंब उत्पादकांच्या अडचणी वाढल्या आहेत. मध्यंतरी अवकाळी पाऊस आणि कीड रोगराईचा प्रादुर्भाव असताना देखील शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्च करून बागा जोपासल्या, पण आंब्याच्या बहरातील फळे काढणीसाठी तयार होत असताना वाढत्या उन्हाचा बागांवर परिणाम होत आहे. 40 अंशावर तापमान गेल्यावर हा धोका निर्माण होतो. आतापर्यंत शेतकऱ्यांनी विविध समस्यांवर पर्याय काढलेला आहे. मात्र आता देखील शेतकरी विविध उपाययोजना करून बागा जोपासण्याचे काम करीत आहेत. डाळिंब बागांचे वाढत्या उन्हापासून संरक्षण करण्यासाठी शेतकऱ्यांना गरजेनुसार जुन्या साड्या, कापड याचा वापर करावा लागणार आहे. डाळिंब बागा आता अंतिम टप्प्यात आहे. मध्यंतरी अवकाळी पाऊस, निसर्गाचा लहरीपणा आणि कीड प्रादुर्भाव यामधून शेतकऱ्यांनी बागांची जोपासना केली. मात्र वाढत्या उन्हाचा धोका हा कायम आहे. फळांच्या शिफारसीनुसार कापडाचा व कागदाचा वापर करावा लागणार आहे. शिवाय रात्रीच्या वेळी बागांना पाणी द्यावे लागणार आहे. जर 43 ते 44 अंशांपर्यंत तापमान जर गेले तर मात्र बागांवर नेट आच्छादन करणे गरजेचे आहे. बागा जोपासण्यासाठी सुधारित पद्धतीच्या आच्छादनाचा वापर करता येत असल्याचे उत्पादक शेतकरी सांगत आहे. बागेतील झाडांचे आणि फळांचे वाढत्या उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी बागेवरती क्रॉप कव्हर टाकले जातात. त्यामुळे फळांचा दर्जा उत्तम राखण्यास मदत होते. शिवाय पहाटेच्या वेळी दव पडून फळांवर पडणारे तेलकट डाग टाळण्यास मदत होते. वाढत्या उन्हामुळे फळांवर चट्टे पडून फळांचा दर्जा ढासळतो. त्यासाठी क्रॉप कव्हर उत्तम काम करतो. अशा प्रकारे वाढत्या तापमानात डाळिंबाचा दर्जा राखण्यासाठी प्रयत्न केले जाऊ शकतात. धन्यवाद. Kisan Mandi Express या चॅनलला सबस्क्राईब करा.